आज इंदापूर या ठिकाणी संपर्क कार्यालय या ठिकाणी इंदापूर तालुका व शहर भाजपा योगच्या एक मासिक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आमचे आमचे सर्वांचे नेते सन्मान्य ने हर्षवर्धन ने पाटील साहेब आमचे जिल्हाध्यक्ष अंकिशताई पाटील आणि निराभेमाचे संचालक राजवर्धनदा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती बैठकीचा विषय असा आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस ऑक्टोबर मध्ये होणाऱ्या विधानसभेसाठी मान्य हर्षोधनजीत पाटील साहेब हे उमेदवार तर शंभर टक्के असणारच आहे परंतु त्याच्या त्याच्या तेचे संदर्भात युवा मोर्चाचा सहभाग हा सिंहाचा असला पाहिजे या नियोजनासाठी आम्ही सर्व पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी चर्चा झालेली आहे यामध्ये अनेक विषयांवर या म्हणजे मतमतांतरे झाली सर्वांनी आपापली मते व्यक्त केली परंतु येणाऱ्या काळामध्ये या इंदापूर तालुक्याला मान्य हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाची गरज आहे आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा संघटना म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाटील साहेब यांच्या मागे आणि या सर्व आप पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पद्धतीने संपर्क वाढवण्याचा विषय असेल किंवा बाकीचे अनेक विषय आहेत जे संघटनेच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे त्याची या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पाठीमाग जो सुकाळ होता हर्षोधन पाटील साहेब यांच्या काळामध्ये तो सुकाळ या ठिकाणी चांगला काळ या तालुक्यातील जनतेसाठी पाण्याचा प्रश्न असेल बाकी इतर काही प्रश्न असतील याच्या संदर्भामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याला येईल आणि यासाठी या युवा मोर्चा म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने पाटील साहेबांच्या त्या ठिकाणी मागे उभा आहे आणि संघटने संघटना म्हणून सुद्धा आम्ही जोरदारपणे या ठिकाणी काम करू एवढंच या या मीटिंगमध्ये आम्ही सर्वांनी मुद्दे ठरवलेला आहे